जी सर्व मंडळी ज्यांचे ज्यांचे आहे त्याला घरंसुद्धा बांधून दिल्या जातील, त्याला जागासुद्धा दिल्या जातील. एवढंच मी या प्रसंगी सांगतो. एवढासुद्धा जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली की सौर प्रकल्पाची दोन तीन एकर जमीन त्यांना प्रायव्हेटमधून त्यांना लीजवर घ्यावं आणि आम्ही हॉस्पिटल आजही वर न्यायला तयार आहे आणि ह्या लोकांच्या घराला न कुठेही धक्का लावता त्याच्यातून यांचे घरं तिथंच राहिले पाहिजे.
पण तिथे ते अतिक्रमण थांबवण्यात आलेलं आहे का यांचं पुनर्वसन?
अतिक्रमण आज रोजी थांबवण्यात आलेलं आहे. जे पक्के घरं आहेत ते त्या पक्क्या घराला फारशा नाही हे लावला, पण कच्चे घरं त्यांनी घेतलेले आहेत. परंतु निश्चितच पक्के घरंसुद्धा आम्ही यांना बांधून देण्याचं
म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात तोपर्यंत त्यांचे ते अतिक्रमण झाले, त्यांचे त्यांचे ते अतिक्रमण काढले, त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था काय केली आपण?
निश्चितच निश्चितच पर्यायी व्यवस्था आम्ही करू, त्यांना कुठलाही बाधित होणार नाही याची मी वैयक्तिक यांची जबाबदारी घेणार आहे. आणि तेच जिल्हाधिकारी महोदयांना हे सुद्धा सांगितलं की त्यांची दोन एकर जमीन पुढं कुठंतरी द्या, शेतकरी द्यायला त्यांना लीजवर तयार आहेत, त्यांनी जर त्यांना जर जमीन भेटली तर नि निश्चितच यांची दोन एकरवर पुन्हा आणखी घरं होत होतं.
सर, याचं म्हणणं असं आहे की बाबा आम्हाला अगोदर निवारा करून द्या, नंतर जे काही शासनाचे शासकीय दवाखाना म्हणा किंवा तुमचं टावर म्हणा, हे काम नंतर करा, असं त्यांचं मागणं आहे की पहिलं आमचं पुनर्वसन.
निक्की तोपर्यंत आपण बंद ठेवत, तोपर्यंत बंद ठेवत म्हणतो जोपर्यंत
हा. असं
सर, त्या ठिकाणी काही घर घर पाडण्यात आले सर, त्या ठिकाणी काही.
पक्के घरे.
काही
काही काही घर पाडण्यात आले.
काही घरं पाडलेले आहेत.
हे सगळा कार्यक्रम तलाट्याने केलेला आहे. तलाट्यानं कारण की.
थांबा, साहेबाची बाईट होऊ द्या, थांबा
साहेबांची
बाईट बाईट
थांबा.
बाईट होते, आम्ही पत्रकार म्हणतोय, आम्हाला विचारतो तुम्ही.
आता काही काही जणांचे घर पाडले असं त्यांचा आरोप आहे.
तुम्हा मुळात तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर प्रत्यक्ष जर आले तर काही घरं त्या गोडाऊनला जे लागून आहेत ना ते ते सरकारी जमीन आहे, म्हणजे त्यांचे ते गोडाऊन आहेत, गोडाऊनच्या हद्दीत आपल्याला जाणार जाता येणार नाही, कारण त्यांचे तिथं व्यवहार काहीच नाही, पण जुने गोडाऊन आहेत. गायरान आणि गोडाऊनची जागा नाही, एरिकेशनची तर ते दुसरी वेगळीच आहे. गायरान आणि गोडाऊन, तर गायरानमध्ये बसायला काहीच अडचण नाही, परंतु गोडाऊनच्या हद्दीमध्ये ज्यांनी कोणाला बांधले सरपंच त्याला गोडाऊनच्या हद्दीमध्ये, कारण त्यांचं रेकॉर्ड आहे ना, कोणाच्या मालकीत जाणं हे चुकीचं आहे, परंतु गायरान जागेमध्ये असले त्यांना आताच आपण हात लावून यांची जे ज्यावेळेस व्यवस्था होईल घरं मंजूर करून तोपर्यंत आपण ते घरं तिथंच हे लोकमंडळी राहतील.
बरोबर.
मी आपणाला एवढं आश्वासित करू इच्छितो.
Thank you sir. आपल्या हदगाव तालुक्यामध्ये तीस खाटाचं जे रुग्णालय उभारण्यात आलेलं आहे किंवा त्याच्यासाठी मंजुरी भेटलेली आहे, पण तिथं अनेक लोकांची तिथं वस्ती आहे, तर ती वस्ती वस्ती अतिक्रमण हटवण्यासाठी ग्रामपंचायतकडून ठोस पावले उचलले जात आहे. आज आपण इथं कलेक्टर साहेबांना बोललो, काय?
नाही नाही, मुळात निवघा गावासाठी जी गायरान जमीन आहे त्या गायरान जमिनीवर कुसुम टू हा प्रकल्प तिथं होते, सौर ऊर्जेचा प्रकल्प. आणि हा प्रकल्प आमचीसुद्धा मागणी आहे की प्रकल्पाला कुठेही जागा भेटू शकते, परंतु कोणाचे घर उठवायचे नाही किंवा एक तीस बेडचं ग्रामीण रुग्णालय आम्ही मंजूर करून आणलेलं आहे. एकतर आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या जागेसाठी असा कुठलीच शासनाकडून तरतूद होत नाही की त्या जागेसाठी जागा विकत घेऊन तिथं ग्रामीण रुग्णालय बनविण्यासाठी, परंतु सौर प्रकल्प हे कुठे आपण करू शकतो आणि त्याच्यात तरतूदसुद्धा आहे की जर पन्नास हजार रुपयाप्रमाणे शेतकरीसुद्धा द्यायला तयार आहेत. आणि आमचं म्हणणं हेच आहे की आम्हीसुद्धा या सगळ्या मंडळीसोबत आहोत. मी स्व स्वतः सौर क प्रकल्प बंद करण्यासाठी सरपंच आहेत, सरपंचाला घेऊन गेलो होतो तिथं साईडवर की आम्हाला जे
आमदार साहेबांचा, आमदार साहेबांचा, आमदार साहेबांचा.
नरवाडे साहेब नरवाडे साहेब बाईट होऊ द्या, जे सौर प्रकल्प व्हायला तिथं आम्हाला हॉस्पिटल करायचं होतं आणि त्याच्यामुळं कोणाचंही घर उठवायचं नाही आणि सौर प्रकल्प बाहेर न्यायचा आणि तिथं लोकांना चांगलं तीस खाटाचं हॉस्पिटल जवळच आपल्या ग्रामीण रुग्णालय बनवायचं. आणि आता जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली आणि त्यांनी सोमवारी किंवा मंगळवारी एस डी एम साहेबासोबत एक परत बैठक घेऊन जेवढ्या जेवढ्या लोकांचे घरं समजा कच्चे घरं होते तेवढ्या तेवढ्या लोकांना घरं देण्याची सुद्धा इथं सांगितलेलंच आहे. मी सुद्धा त्या दिवशी आमच्या घरी सगळी मंडळी आहे, मी म्हणलो बाबा घराची मी जबाबदारी घेतो, परंतु जागेसाठी आपल्याला जिल्हाधिकारी महोदयांनाच भेटायला लागेल किंवा मग त्यांच्या माध्यमातून. आणि सोमवारी किंवा मंगळवारी आपण तिथं म्हणजे बैठकीला आपल्या निवघा ग्रामपंचायतमध्येच एस डी एम आपल्या अविनाशजी कांबळे साहेबांना बोलून त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण बैठक घेणार आहोत.
जागा जागा
जागा निवघ्याला तशी खूप आहे, परंतु आता कुठं घ्यायची आणि हे सुद्धा विचार झाला आता तुम्ही आल्याच्या नंतर की जर समजा हे नसली, कमी जर जागा असली तर एक जणाला वर एक जणाला खाली, परंतु खेड्यामध्ये तसं राहायला आपल्याला म्हणजे वळण नसते ना, त्याच्यामुळं रो हाऊसप्रमाणेच जागा उपलब्ध करून देण्याचा आमचा अट्टाहास आहे. आणि नक्कीच जी सर्व मंडळी ज्यांचे ज्यांचे आहे त्याला घरंसुद्धा बांधून दिल्या जातील, त्याला जागासुद्धा दिल्या जातील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. एवढासुद्धा जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली की सौर प्रकल्पाची दोन तीन एकर जमीन त्यांना प्रायव्हेटमधून त्यांना लीजवर घ्यावं आणि आम्ही हॉस्पिटल आजही वर न्यायला तयार आहे आणि ह्या लोकांच्या घराला न कुठेही धक्का लावता त्याच्यातून यांचे घरं तिथंच राहिले पाहिजे.
सध्या तिथे ते अतिक्रमण थांबवण्यात आलेलं आहे का यांचं पुनर्वसन?
अतिक्रमण आज रोजी थांबवण्यात आलेलं आहे. जे पक्के घरं आहेत ते त्या पक्क्या घराला फारशा नाही हे लावला, पण कच्चे घरं त्यांनी घेतलेले आहेत. परंतु निश्चितच पक्के घरंसुद्धा आम्ही यांना बांधून देण्याचं
म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात तोपर्यंत त्यांचे ते अतिक्रमण झाले, त्यांचे त्यांचे ते अतिक्रमण काढले, त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था काय केली आपण?
निश्चितच निश्चितच पर्यायी व्यवस्था आम्ही करू. त्यांना कुठलाही बाधित होणार नाही याची मी वैयक्तिक यांची जबाबदारी घेणार आहे. आणि तेच जिल्हाधिकारी महोदयांना हे सुद्धा सांगितलं की त्यांची दोन एकर जमीन पुढं कुठंतरी द्या, शेतकरी द्यायला त्यांना लीजवर तयार आहेत. त्यांनी जर त्यांना जर जमीन भेटली तर नि निश्चितच यांची दोन एकरवर पुन्हा आणखी घरं होत होतं.
सर, याचं म्हणणं असं आहे की बाबा आम्हाला अगोदर निवारा करून द्या, नंतर जे काही शासनाचे शासकीय दवाखाना म्हणा किंवा तुमचं टावर म्हणा, हे काम नंतर करा, असं त्यांचं मागणं आहे. पहिलं आमचं पुनर्वसन.
निक्की तोपर्यंत आपण बंद ठेवतो, तोपर्यंत बंद ठेवत म्हणतो जोपर्यंत
हा. असं
सर, त्या ठिकाणी काही घर घर पाडण्यात आले सर त्या ठिकाणी काही.
पक्के घरे.
काही
काही काही घर पाडण्यात आले
काही घरं पाडलेले आहेत.
हे सगळा कार्यक्रम तलाट्याने केलेला आहे. तलाट्याने कारण.
थांबा, साहेबाची बाईट होऊ द्या, थांबा
साहेबांची
बाईट बाईट
थांबा.
बाईट होते, आम्ही पत्रकार म्हणतोय, आम्हाला विचारतो तुम्ही.
आता काही काही जणांचे घर पाडले असं त्यांचा आरोप आहे.
तुम्हा मुळात तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर प्रत्यक्ष जर आले तर काही घरं त्या गोडाऊनला जे लागून आहेत ना ते ते सरकारी जमीन आहे, म्हणजे त्यांचे ते गोडाऊन आहेत. गोडाऊनच्या हद्दीत आपल्याला जाणार जाता येणार नाही, कारण त्यांचे तिथं व्यवहार काहीच नाही, पण जुने गोडाऊन आहेत. गायरान आणि गोडाऊनची जागा नाही, एरिकेशनची तर ते दुसरी वेगळीच आहे. गायरान आणि गोडाऊन, तर गायरानमध्ये बसायला काहीच अडचण नाही, परंतु गोडाऊनच्या हद्दीमध्ये ज्यांनी कोणाला बांधले सरपंच त्याला गोडाऊनच्या हद्दीमध्ये, कारण त्यांचा रेकॉर्ड आहे ना, कोणाच्या मालकीत जाणं हे चुकीचं आहे.
बरोबर.
परंतु गायरान जागेमध्ये असले त्यांना आताच आपण हात लावून यांची जे ज्यावेळेस व्यवस्था होईल घरं मंजूर करून तोपर्यंत आपण ते घरं तिथंच हे लोकमंडळी राहतील. मी आपणाला एवढं आश्वासित करू इच्छितो.
Thank you.